हम्म भ भक्तोत्तमाचे अशा प्रकारचं जे पहिलं लक्षण आहे ते आता आपल्याला पाहायचं आहे. कारण भक्तियोग कसा आचरायचा आहे एकाने विचारलं होतं, त्याचं उत्तर एकनाथ महाराजांनी इथे दिलेलं आहे की आपली सगळी इंद्रिये भगवंताकडे कशी वळवायची तोही सांगितलेलं आहे. मग आता पहिलं लक्षण आहे अद्वेष्टा, म्हणजे कोणाचाही द्वेष करायचा नाही, कोणाबद्दलही मत्सर ठेवायचा नाही, असा हा भक्त असतो. उत्तम भक्त कसा असतो तर त्याच्या मनामध्ये सर्व भूतांच्या विषयी मैत्री असते आणि म्हणून त्याला अद्वेष्टा म्हटलेलं आहे. आणि त्याचे अंतःकरण करुणेने ओतप्रोत भरलेलं असतं. तो निर्मम असतो आणि निरहंकारी असतो, म्हणजे त्याच्याकडे सुख येवो दुःख येवो त्याला सारखेच तो मानत असतो. अतिशय सामर्थ्यशाली असून अंतःकरणामध्ये त्याने क्षमा धारण केलेली असते. म्हणजे या अद्वेष्टा या शब्दातच सगळी लक्षणं आली त्याची. जो स्वतः विश्वरूप झालेला असतो त्याच्या मनामध्ये कुणाबद्दलही द्वेष कसा जागेल. मग त्यांनी उदाहरण दिलं आहे आपला दुर्योधन आणि युधिष्ठिर या दोघांचं. एकदा म्हणे भगवान गोपालकृष्णाने सांगितलं, युधिष्ठिराला सांगितलं की जा गावामध्ये एक चक्कर मारून ये आणि कोण जगामध्ये कोण दुष्ट आहे ते बघून ये म्हणे, एखादा तरी दुष्ट माणूस पकडून आण म्हणे, असं सांगितलं. आणि दुर्योधनाला सांगितलं तू जर एखादा काय बरं सुष्ट म्हणायचं त्याला, म्हणजे सत्प्रवृत्त माणूस एखादा मला शोधून आणून दे, असं सांगितलं. दोघांनाही दोघांच्या बरोबर विरुद्ध सांगितलं. म्हणजे हा दुर्योधन जो होता तो दुष्टच होता, त्यामुळे त्याला सगळेच दुष्ट दिसले. दुष् दृष्टी तशी सृष्टी असं म्हणतो ना आपण. मग त्या दृष्टीमध्ये त्याला एकही माणूस सत्प्रवृत्तीचा दिसला नाही, सगळे दुष्ट दिसले. त्यामुळे तो सहज रिकाम्या हाताने तो परत आला. आणि हा जो सुयोधन होता, युधिष्ठिर होता, हा अजातशत्रू होता, त्यामुळे याला सगळेजण कसे दिसले, सगळेजण सु त्याला सुखी आणि सुष्ट सत्प्रवृत्तीचे असे चांगले लोकच सगळे दिसले. त्याला जगामध्ये एकही दुष्ट दिसला नाही, त्यामुळे तो तसाच परत आला. म्हणजे काय अद्वेष्टा म्हणजे त्याला सुख आणि हे काय दृष्टी तशी सृष्टी असा हा नियम त्या ठिकाणी लागू झाला. आणि त्यामुळे अद्वेष्टा असं म्हटलेलं आहे. म्हणजे आपले चिंतन, आपली वाणी, आपले कर्तव्य, आपली सत्क्रिया या सगळ्या गोष्टी कशा पाहिजे, मूल्याधिष्ठित. हा जो उत्तम भक्त असतो याच्याकडे सगळी नीतिमूल्य असतात, सगळी तत्व त्याच्याकडे असतात, नीतिधर्म जागलेला असतो त्याच्यामुळे त्याच्याकडे, आणि त्यामुळे तो अद्वेष्टा असतो. आता माऊलींनी काय म्हटलं याच्यामध्ये, दृष्टांत इतका सुंदर दिलाय बघा माऊलींनी. माऊलींची प्रतिभा एवढी प्रचंड होती की जे आपल्याला आपल्या आजूबाजूला जी गोष्टी आहेत त्या गोष्टींचा उपयोग करूनच त्यांनी दृष्टांत दिलेले आहेत. आपल्या मनात कधी येणार नाही, पण त्यांच्या मनात त्या गोष्टी कशा आल्या बघा.
जो सर्व भूतांच्या ठाई द्वेषा ते नेणेची काही आप परू नाही चैतन्या जैसा. उत्तमा ते धरीजे अधम तरी अव्हेरीजे हे काहीच नेणीजे वसुधा जेवी. का रायाचे देह चाळू रंका परवते गाळू न हे न म्हणेची कृपाळू प्राणू पैगा. गायीची तृषा हरू का व्याघ्रा विष होऊनी मारू ऐसे नेणेची का करू तोय जैसे. तोय म्हणजे पाणी. तैसी आघवाची भूतमात्री एकपणे जया मैत्री कृपेशी धात्री आपण पाजो. आणि मी तू हे भाषणेने माझे काहीच न म्हणे सुखदुःख जाणणे नाही जया. तेवीचा क्षमे लागी पृथ्वीची पवाडू अंगी संतोषा उत्संगी दिधले घर. आता ह्याच्यावरचं मराठी भाषांतर वाचते मी, म्हणजे आपल्याला कळेल की त्यांनी असं सांगितलं, अद्वेष्टा, कुणाचाही द्वेष करत नाही. कसा करत नाही तर सर्वव्यापी चैतन्याला ज्याप्रमाणे आपला व परकेपणा भाव कुठेच नसतो, त्याप्रमाणे त्याला लोकांविषयी आपला व परकेपणा राहिला नाही, म्हणून तो कोणत्याही प्राण्याचा द्वेष करण्याची गोष्ट जाणत नाही. आता प्राण पृथ्वी आहे, पृथ्वी असं कधी म्हणते का बरं की मी उत्तमाचा स्वीकार करील आणि जे नीच आहेत त्यांचा मी त्याग करील, असं कोणीच म्हणत नाही. पृथ्वीवर स पृथ्वी सगळ्यांना धारण करते, सगळ्यांना जागा देते. किंवा प्राण असं म्हणतो का की राजाच्या देहाची हालचाल मी करीन आणि जो दरिद्री माणूस आहे ना त्याच्या देहाची हालचाल मी अजिबात करणार नाही, असं प्राण कधी म्हणतो का? नाही. म्हणजे त्यानंतर गाय नाही, गाईची तहा पाणी पाणी पाण्याचं सांगितलं आहे की गाईची तहान फक्त मी भागवेल, की गाय ही गोमाता आहे आणि म्हणून तिची तहान मी भागवेल आणि वाघाला विष होऊन मारून टाकेल, असं कधी म्हणतं का कोण? पाणी नाही, पाणी सारखं सगळ्यांना पाणी देतं. त्याप्रमाणे ऐक्यबोधाने संपूर्ण प्राणीमात्राशी ज्याची मैत्री असते, जो आपण स्वतः कृपेची जन्मभूमी झालेला आहे आणि मी तू अशी भाषा त्याच्याकडे नसतेच. असं म्हणजे पृथ्वीसारखं, प्राणासारखं, चैतन्यासारखं असा ज्याचा स्वभाव असतो तो म्हणजे अद्वेष्टा असतो. किती सुंदर विश्वात्मक भाव त्याच्याकडे असतो. त्याच्यानंतर मैत्री. आता भगवंत मैत्र हा गुण, अद्वेष्टा सर्वभूतानाम हे झालं. आता मैत्र करुण एवच, मग भक्तोत्तमाचं दृश्य दुसरं लक्षण आहे जगताशी मैत्री, आणि तिसरं लक्षण आहे अंतःकरणातील कारुण्य. हे दोन्ही ज्याच्याकडे असतात, सगळेच लक्षणं ज्याच्याकडे असतात तो भक्त आपण बघतोय. तर आपल्या शास्त्रकारांनी आपल्याला अतिशय सुंदर मार्ग दाखवला आहे. शास्त्रकार म्हणतात की सुखाशी मैत्री करावी.
दुःखाची करुणा करावी. बघा, आपल्यासाठी सुद्धा हे छान आहे. म्हणजे जेव्हा आपण जीवन जगत असतो तेव्हा आपल्याला सुख येतात, दुःख येतात, तर काय करावं? सुखाशी मैत्री करावी, दुःखाची करुणा करावी, पुण्याबद्दल प्रसन्नता दाखवावी आणि पापाची उपेक्षा करावी. चार गोष्टी त्यांनी आपल्याला सांगितलेल्या आहेत. आणि एवढं जमलं ना की माणसाचा आत्मोद्धार होतो. किती सुंदर आहे. मग आता कसं करायचं ते पण सांगितलंय बरं का त्यांनी आपल्याला, की सुखाची सुखाशी मैत्री कशी करायची. तर समजा एखादा माणूस आहे आणि त्याला सुख प्राप्त झालेलं आहे, तो व्यक्ती सुखी आहे. मग असा सुखी माणूस जर आपल्याला दिसला तर आपण काय करायचं, हा माझा मित्रच आहे अशी मनातून भावना करायची की हा माझा मित्रच आहे, हा किती सुखी आहे अशी भावना करायची. आणि मग अशी भावना केल्याने काय होतं, हळूहळू तशी भावना खरोखरीच होऊ लागते आणि त्याच्या सुखे सुखाने आपल्या चित्तातही सुखवृत्ती उत्पन्न होऊ लागतात. म्हणजे काही काही लोकांचा, सर्वसामान्यांचा स्वभाव कसा असतो की एखाद्याला सुख मिळालं तर त्याचा द्वेष करायला लागतो तो, की त्याला मिळालं मला का नाही मिळालं. तर संत इथे आपल्याला सांगतात की तसं करू नका, तर त्याच्या सुखाने आपणही सुखी झाल्याची भावना करा, म्हणजे आपण आपोआपच सुखी होतो. आणि मग सामान्य व्यावहारिक माणसाला, हे त्यांनी पुढे सांगितलं की सामान्य व्यावहारिक माणसाला दुसऱ्याचे सुख पाहून हा मनुष्य अशा वस्तू लाभाने सुखी झाला, मला मात्र हे सुख नाही असे वाटून खेद होतो. कधी कधी तर त्या सुखी मनुष्याविषयी ह्याच्या मनात असूया पण उत्पन्न होते. याच्यामुळे काय होतं, चित्त कलुषित होऊन जातं. आणि मैत्री हा भा पण त्याच्या उलट जर आपण असं केलं की तो जर सुखी आहे ना, वा वा किती छान, तो असा सुखी राहू दे, अशी भावना जर आपण केली तर मग आपल्यालाही तो आनंद प्राप्त होतो, आपल्या मनातली असूया निघून जाते आणि चित्तदोष नाहीसा होतो. आणि त्याच्या उलट जर आपण भावना केली तर चित्तदोष वाढतो, मल वाढतो चित्तामध्ये. म्हणून आपल्या मित्राला काही सुख मिळाले तर आपल्याला आनंद होतो. त्याचप्रमाणे सुखी व्यक्तीला पाहून आपल्या चित्तात मैत्री हा भाव जागवावा, म्हणजे तो पण आपला मित्रच होतो. मग आपल्या मित्राला आनंद झाला की आपल्याला आनंदच होतो. म्हणून मग दुसऱ्याचं सुद्धा कल्याण, त्याचं कल्याण होऊ दे, त्याला सुखी राहू दे असं म्हटलं की तोही आपला मित्रच होतो. आणि मैत्र ही भावना वाढते. मैत्री म्हटलंय ना त्यांनी, मैत्र ही भावना वाढते. आणि अशाच प्रकारे दुःख ज्यास होत आहे अशी व्यक्ती दिसताच त्या व्यक्तीविषयी अंतर अंतःकरणात करुणेची भावना की अरे रे याला असं का बरं दुःख प्राप्त झालं, याचं दुःख देवाने पटकनच हरण करावं, अशा वेळी असा विचार मनामध्ये करायचा. मला जसं दुःख नको आहे ना, मला जसा दुःखाने त्रास होतो तसंच त्यालाही होत असेल, त्यामुळे त्याचं दुःख लवकरात लवकर जाऊ दे, अशा विचार लहरी मनामध्ये उत्पन्न करायच्या. म्हणजे मग काय होतं, त्यांनी सांगितलं की वारंवार जर अशी भावना केली तर सवयीच्या सामर्थ्याने दुःखी माणसास पाहताच खरोखरीच अंतःकरणात कारुण्यभाव उत्पन्न होतो. मैत्र करुण एवच, मैत्री कशी उत्पन्न होते आणि करुणा कशी उत्पन्न होते. नंतर एखादी पुण्याचरण करणारी व्यक्ती पाहिली समजा की खूप पुण्यवान मा माणूस आहे, तर त्याच्यामुळे आपल्या मनाला आनंद वाटायला पाहिजे. आपण आपल्या मनाशीच म्हणावे की किती पुण्यवान बाई आहे हा माणूस, किती भाग्यवान आहे हा पुरुष, आणि ह्याच्या पुण्याचरणाने याला नक्कीच सुखाची प्राप्ती होणार आहे, असं आपल्या मनामध्ये यायला पाहिजे. त्यांनी सांगितलं आहे त्या व्यक्तीविषयी आदर निर्माण व्हायला पाहिजे. आणि एखादा जर पापी माणूस दिसला, वाईट कृत्य करतोय, वाईट गोष्टी, दारू पितोय, सिगरेटी ओढतोय, तर काही काही लोक मग काय, ह्याच्या पापाचं फळ याला मिळेलच, ह्याच्या कर्माचं फळ हा भोगेलच असं म्हणतात. तर असं न म्हणता त्यांनी सांगितलं त्याच्या पाप पापाविषयी उपेक्षा बुद्धी धारण करावी की ठीक आहे, हा असं पाप खरं यांनी करायला नाही पाहिजे, पण हा करतोय, मग काय, अरे अरे रे, हा मनुष्य आपल्या पापाचरणाचे दुःखरूप फळ त्यालाच भोगावं लागणार आहे. तर असा विचार मनामध्ये करू नका. तर काय करा म्हणे की याला शासन होऊ दे, याला कर्माचं फळ मिळेल वगैरे, असं जी कलुषित भावना, त्याच्यामुळे आपलं चित्त कलुषित होतं. जरी ते खरं असलं की त्याच्या कर्माचं फळ त्याला मिळ मिळणारच आहे, पण आपण ते म्हणायचं नाही. तर काय होतं म्हणे की त्याच्या पापाचरणाकडे आपण दुर्लक्ष करायचं. आणि मग अशा विचारांनी मनुष्याच्या हातून घडणाऱ्या पापाविषयी आपल्या मनामध्ये एक प्रकारची उदासीनता, ताटस्थ्य म्हणजे तटस्थता, की आपण काही नाही, माझा काही त्याच्याशी संबंध नाही आहे, त्याचं जे होईल ते होईल, पण त्याचं दुःख लवकरच निवृत्त व्हावं अशी भावना करावी, उपेक्षा करावी त्याच्याविषयी, आणि काय करावं, त्याच्याकडे दुर्लक्ष करावं, चांगलंही नाही वाईटही नाही असं करावं. म्हणजे मग काय होतं, मैत्री हा गुण येतो आणि मैत्र करुण एवच, करुणा हा पण गुण येतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे अशा रीतीने या चार भावना व्यवहार काळा व्यवहार करत असताना सुद्धा आपल्या मनामध्ये जर वारंवार वारंवार अशा भावना आपण करत गेलो तर काय होतं, आपला स्वभावच तो होऊन जातो आणि त्यामुळे चित्तातील दोष नाहीसे होतात. मग म्हणतात ना की परमार्थामध्ये अध्यात्म करताना किंवा परमार्थ वाचताना किंवा ग्रंथ वाचताना हळूहळू चित्तशुद्धी होते. मग कशी होते, तर ती अशाच प्रकारे होते की लोकांचा द्वेष न करता लोकांच्या दुःखाबद्दल उपेक्षा करायची, पुण्याबद्दल आनंद व्यक्त करायचा. मग त्यांनी उदाहरण दिलं आहे की मुलाचे सर्व प्रकारचे वैभव पाहून मातेच्या मनात कशी प्रसन्नता वाटते, त्याला म्हणतात मैत्र, मैत्री भावना. आणि दुःखी माणसाविषयी क्रोध, द्वेष, तिटकारा, उदासीनता इत्यादी भाव धारण न करता करुणा धारण करावी आणि त्याच्यामुळे आत्मीय भाव निर्माण होतो. आपल्याला आपल्या स्वतःच्या देहाबद्दल कसा, माझा हात दुखला तर त्या हाताचा मी कधी द्वेष करेल का? नाही. त्याला काही जखम ला झाली तर मी त्याला तेल लावेल, मलम लावेल, त्या हातावर प्रेम करेल. तसं जसं मला माझ्या देहाविषयी प्रेम आहे तसंच दुसऱ्यांविषयीसुद्धा, दुसऱ्यांच्या देहाविषयीसुद्धा प्रेमच निर्माण झालं पाहिजे मनामध्ये. म्हणजे अतिशय सुंदर सांगितलं त्यांनी की पुण्याविषयी मुदिता धारण केल्याने आपलीही वृत्ती पुण्याचरणाकडे स्वाभाविकपणे जाते. पापाचरणी माणूस आढळताच उपेक्षा बुद्धी धारण करावी, म्हणजे चित्तामध्ये क्रोध, द्वेष हे राजसभाव उत्पन्न होत नाही आणि तसल्या पापाकडील स्वचित्ताची धाव बंद होते. निस्वार्थ मैत्रीचं एक सुंदर उदाहरण त्यांनी दिलंय बघा याच्यामध्ये. निमाई म्हणून होते एक जण, चैतन्य महाप्रभूंच्या चरित्रामध्ये हे उदाहरण आलेलं आहे. चैतन्य महाप्रभू हे कोण होते? पंडित गंगादासांचे शिष्य होते, उत्तम शिष्य होते. आणि ह्या चैतन्य महाप्रभूंचं बालपणीचं नाव होतं निमाई, निमाई म्हणायचे त्यांना सगळे. आणि हे पाठशाळेमध्ये निमाई जायचे, सगळ्यात लहान विद्यार्थी होता हा, आणि अत्यंत मेधावी होते, अत्यंत रूपसुंदर होते, सर्वांना आपल्या विनोदांनी हसवणारा वगैरे असा हा छोटासा मुलगा होता. आणि त्या पाठशाळेतील मेधावी वयाने मोठे असणाऱ्या विद्यार्थ्यांशी सुद्धा हा वादविवाद करायचा, कारण लहानपणापासूनच तत्त्वज्ञान त्यांच्या अंगी बांधलेलं होतं. त्यामुळे मग ते चर्चा करायचे, इतरांशी वादविवाद करायचे, इतरांना निरुत्तर करायचे. असे हे असा हा निमाई सगळ्या व्याकरणाच्या ह्याच्यामध्ये तो पटाईत होता. व्याकरणशास्त्र नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिलेला होता. तर त्याच्याच त्याचंच एक उदाहरण त्यांनी सांगितलं, न्यायशास्त्र, व्याकरणशास्त्र याच्यावर त्यांचं प्रभुत्व होतं. आणि त्यावेळी म्हणे नवद्वीपामध्ये त्यावेळी पंडित पंडित वासुदेव सार्वभौम न्यायशास्त्र शिरोमणी समजले जात. त्यांची पाठशाळाही सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ मानली जाई आणि देशातल्या विविध भागातून शेकडो बुद्धिमान विद्यार्थी त्या पाठशाळेत शिकण्यासाठी येत असत. तर एक जगदविख्यात एक ग्रंथ आहे, दधी दिध दिधीती दिधीती नावाचा एक ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथाचे लेखक होते पंडित रघुनाथ. आणि त्यावेळी या पाठशाळेत ते विद्यार्थी होते. त्यांच्या तर्कशक्तीमुळे आणि विलक्षण बुद्धिमत्तेमुळे त्यावेळी सर्व विद्यार्थ्यात ते श्रेष्ठ मानले जात. तर हे निमाईसुद्धा त्याच पाठशाळेत होतं होते. म्हणजे निमाई आणि हे पंडित कोण रघुनाथ शास्त्री हे दोघंजण मित्र झाले. हळूहळू मैत्री झाली त्यांच्यामध्ये. आणि मग ते पण न्यायशास्त्र, तर्कशास्त्र याच्यावरचं उत्तम लिखाण करणारे होते. आणि निमाई हा तर तत्त्वज्ञानाचा मोठा गाढा अभ्यासक होताच. तर एकदा काय झालं म्हणे, ते दोघंही जण ग्रंथ लिहित असताना निमाई सहज म्हणाले की न्यायशास्त्रावर मी काय लिहिणार, ते तर तुझ्यासारख्या पंडिताचे काम आहे. हे पंडित रघुनाथ शास्त्री जे होते यांच्या लक्षात आलं की अरे आपण एवढा अभ्यास करतोय, पण हा जो निमाई आहे ना हा काहीतरी खूप मोठा तत्त्वज्ञानी आहे, वयाने लहान आहे, पण याचा ग्रंथ आपल्यापेक्षा जास्त लोकप्रिय होईल.
असं त्यांच्या मनामध्ये कुठेतरी आलं आणि त्यांना मनातून वाईट वाटत होतं. त्यांनी बोलून दाखवलं नाही, त्यांना वाईट वाटत होतं. आणि हे निमाईच्या हे लक्षात आलं. तर निमाईनी काय केलं, त्यांनी सांगितलं की अरे तुझा ग्रंथ मला दाखवायला आणतो का? तर निमाई म्हणाले हो, उद्या घेऊन येतो मी माझा ग्रंथ तुम्हाला दाखवायला. आणि म्हणे दुसऱ्या दिवशी निमाई ग्रंथ घेऊन आला आणि पाठशाळेतून परतताना नावेत बसून निमाई ग्रंथाचे वाचन करू लागला. दोघंही जण नावेमध्ये बसलेले असतात आणि निमाई आपल्या ग्रंथाचं वाचन करत असतो. आणि ते ऐकता ऐकता रघुनाथाच्या चेहऱ्यावरचे भाव पालटले. त्यांना असं वाटलं की हा ग्रंथ किती सुंदर आहे आणि हा ग्रंथ वाचल्यावर आपला ग्रंथ कोणीच वाचणार नाही, म्हणून त्यांच्या डोळ्यातून सरा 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 अश्रू येऊ लागले. आणि निमाई ग्रंथ वाचनात गढून गेला होता. वाचता वाचता सहज त्यांची दृष्टी पंडित रघुनाथावर पडली आणि ते आश्चर्याने थक्क झाले. त्यांनी एकदम विचारले, मित्रा अरे रडतोस का? काही अघटित घडले का? तेव्हा पंडित रघुनाथांनी उत्तर दिले, प्रिय मित्रा, तुझ्याशी खोटे बोलणार नाही. माझाच ग्रंथ सर्वश्रेष्ठ ग्रंथ ठ ठरेल असा मला विश्वास होता. पण आता तुझा ग्रंथ वाचता वाचल्यावर माझ्या आकांक्षेचा चुराडा झाला आणि तुझ्या ग्रंथासमोर माझा ग्रंथ कोण वाचणार, म्हणून मला रडू आले, असं त्यांनी स्पष्ट त्या निमाईला सांगितलं. पण निमाई किती मोठ्या मनाचा होता. म्हणजे आपण अद्वेष्टा हा अद्वेष्टा मैत्र हा गुण बघतोय. तर हे ऐकल्यावर निमाई जोरात हसून म्हणाला, अरे एवढ्याशा गोष्टी करता इतकं दुःख कशाला करतोस? आपल्या मैत्री खातर मी प्राणसुद्धा द्यायला तयार आहे. तिथे पुस्तकाची काय कथा, हे बघ. असे म्हणून निमाईने ग्रंथाची पाने गंगेच्या प्रवाहात भिरकावून दिली. एक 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 पान काढून त्यांनी त्या गंगेला अर्पण केलं की मित्रा, तुझाच ग्रंथ या जगामध्ये सर्वश्रेष्ठ राहील. मी जे लिहिलेलं आहे ते सगळं मी गंगेला अर्पण करतो. म्हणजे मैत्र हा गुण त्यांच्याकडे किती निस्वार्थीपणा होता. आणि हे सगळं बघितलं पंडित रघुनाथाला इतकं रडू आलं आणि त्यांनी निमाईला घट्ट आलिंगन दिलं आणि ते म्हणाले, खरंच धन्य आहे तुझी, असा लोकोत्तर त्याग तूच करू जाणे. जग एका अलौकिक ग्रंथाला मात्र मुकले, कारण निमाईंचा ग्रंथ मग कोणाला पुढे आलाच नाही जगापुढे, असं त्यांनी सांगितलं इथे. म्हणजे निस्वार्थी मैत्री कशी असते त्याचं हे उदाहरण.